नमस्कार. आता सारंगला समजलेलं असतं की आपल्याला सयाजी विखे पाटीलने पूर्णपणे फसवलेलं आहे, कारण लोन देणारा माणूस, कर्ज देणारा माणूस तोच घेऊन आला होता आणि आता हा सयाजी विखे पाटील हात वर करतोय म्हणजे तो नक्कीच आपल्याला फसवतोय. आता मात्र सारंगच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सारंग तसा सयाजीच्या घरी येतो आणि जोरजोरात ओरडत असतो आणि सयाजीला धमक्या देत असतो. आता मात्र सयाजीचे सर्व गुंड सारंगवर तुटून पडतात आणि त्याला चांगलंच चोपत असतात. आता बिचारा एकटा सारंग मार खात असतो. सयाजीला काहीच वाटत नसतं, कारण सयाजी सारंगला त्याचा जावई मानतच नसतो. ऐश्वर्या सारंगला त्याचा नवरा मानत नाही तर सयाजी सारंगला त्याचा जावई काय मानणार. आता सारंग डोक्यात राग घेऊन सयाजीच्या घरी गेला आहे ही बातमी सुमित्रा जानकीला देते आणि जानकी लगेच ऋषिकेशला सांगते आणि म्हणते, अहो काही करा पण सारंग भाऊजींचा जीव वाचवा, कारण ते डोक्यात राग घेऊन सयाजी काकांशी भांडायला गेले आहेत आणि सयाजी काका कसे आहेत तुम्हाला माहीत आहेत, त्यामुळे तुम्ही जा, प्लीज जा सारंग भाऊजींच्या मदतीला. आता ऋषिकेश हा जानकीचा शब्द खाली पडू देत नाही, तो जानकीसाठी इकडे सारंगला वाचवायला आलेला असतो आणि येऊन बघतो तर काय, सयाजीचे सर्वच गुंड सारंगवर तुटून पडलेले असतात आणि ऋषिकेश येऊन जोरात ओरडतो, थांबा, आणि एकेकाची चांगलीच धुलाई करतो. सयाजीच्या गुंडांना ऋषिकेश चांगलंच तुडतुड तुडवतो आणि सयाजीला चांगलाच दम भरतो. तुमची हिंमत कशी झाली माझ्या भावावर हात उचलायची? तुम्हाला काय वाटलं तो एकटा आहे हे समजू नका. आम्ही वेगळं राहत असलो ना तरी आम्ही एकच आहोत. माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी मला वेदना होतात. त्याच्यावर परत हात उचलण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. आणि काय हो, तुमचा तो जावई आहे ना तरी सुद्धा तुम्हाला लाज नाही वाटत? इथे बघून मस्तपैकी मजा बघताय, तुमच्या जावयाला ती लोकं मारतायत आणि तुम्ही मजा बघताय, मजा घेताय. अहो तुमची ती मुलगी तशी आणि तुम्ही पण दोघंही नालायक आहात. तुम्हाला ना माणसांची नात्यांची किंमत नाहीये. तुम्ही फक्त नात्यांच्या आणि माणसांमध्ये फूट पाडायला जन्माला आले आहात. तुमची मुलगी आमच्या घरात राहून आमचं घर फोडायला निघाली आणि तुम्ही आता इथे आमची नाती फोडायला निघालात. अहो लाज नाही वाटत? एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही रणदिवे एक आहोत आणि कायम एकच राहू. तुम्ही कधी आम्हाला एकमेकांपासून तोडू शकत नाही. आम्ही शरीराने वेगळे असलो तरी मनाने एकच आहोत. आता आम्ही लांब राहत असलो तरी आम्ही एकच आहोत. आता ऋषिकेश हा सयाजी विखे पाटलाला चांगलाच धडा शिकवतो, त्याची चांगलीच चाचटणी करतो, सारंगचा हात पकडतो आणि तिथून घेऊन येतो. सारंग तर खाली मान घालून उभा असतो. त्याला आता दादाशी कोणत्या भाषेत बोलावं त्याच्याकडे शब्दच नसतात, कारण दादाने येऊन त्याचा जीव वाचवलेला असतो. तो फक्त दादाची हात जोडून माफी मागतो आणि ऋषिकेश तिथून निघून जातो त्याच्याशी काहीही न बोलता. आता सारंगच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याला त्याच्या दादाची आणि वहिनीची किंमत कळालेली असते. आपलं कोण परकं कोण. ऐश्वर्या आणि सयाजीने तर त्याला चांगलेच रंग दाखवलेले असतात, त्यामुळे त्याला ऋषिकेशची आणि जानकीची किंमत कळलेली असते. त्याच्या डोळ्यात इतकं पाणी असतं, तो स्वतःलाच दोष देत असतो, स्वतःच्या गालावर मारून घेत असतो की काय केलं मी, देव माणसासारख्या माझ्या दादावर नको नको ते आरोप केले, त्याला नको नको तो बोललो आणि तोच दादा मला आता वाचवायला आला. त्याला खूपच वाईट वाटत असतं, पण त्याच्यासमोर ऐश्वर्या आणि सयाजीचा खरा चेहरा आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.